अखंड महाराष्ट्रात लौकिक आणि अनेक वर्षापासूनची परंपरा असलेल्या श्री सिद्धरामेश्वरांची गड्डा यात्रा व धार्मिक कार्यक्रम लवकरच होणार आहेत. याच्या औचित्य साधून सोलापुरातील पद्मशाली सखी संगम आणि श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशनच्या वतीने अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीच्या भागातील सुनील नगर येथील अरुण प्राथमिक शाळा व कैलासवासी लक्ष्मीबाई रामभाऊ सुकळे प्रशाला आणि इतर शाळेतील विद्यार्थ्यांसह पालक मोठ्या संख्येने उपस्थित राहून नंदीध्वज तयार करण्याचं प्रशिक्षण त्यांनी घेतलंय. यामुळे हजारो डोळे आनंदित झालेत. सोमवारी सकाळी झालेल्या या कार्यक्रमात पद्मशाली सखी संघमच्या अध्यक्षा ममता मुदगुंडी, उपाध्यक्ष जमुना इंदापुरे, सहसचिवा ममता तलकोकुल, सदस्य पल्लवी संगा, श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटाबत्ती, वैकुंठम जडल, शाळेचे संस्थापक शंकर चौगुले, सचिव विजयकुमार चौगुले, मुख्याध्यापक राजप्पा मिराकोर, मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू, सेवा सदन शाळेच्या माजी मुख्याध्यापिका उषा हंचाटे यांच्यासह ऑल is वेलचे संस्थापक अध्यक्ष सुरेश येमूल यांनी नंदीध्वज तयार करण्यासाठी विस्तृत माहिती देऊन प्रात्यक्षिक करून दाखवले.
आपण सोलापूरचे ग्रामदैवत आणि लोकप्रिय गड्डा यात्रेत आपण सर्वजण आबालवृद्धासह त्या ठिकाणी सहभागी होत असता, मुख्य म्हणजे हाच जनजागृती या माध्यमातून व्हावं हेच उद्देश या संस्थेच्या माध्यमातून ठेवून आपल्यासमोर हा उपक्रम नंदीध्वज प्रतिकृती तयार करण्याचा उपक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. नंदीध्वज हा एक भारत श्रेष्ठ भारत किंवा सर्व धर्म समभाव याचं प्रतीक आहे. आपल्या सोलापुरात सात नंदीध्वजाच्या काठ्या निघतात, साती वेगवेगळ्या समाजाचं प्रतीक आहे. पहिलं काठी जे असते देशमुख घराण्याचा लिंगा सिद्धेश्वर मंदिर तर्फे पहिली काठी निघते ते हिरोबी वाड्यापासून, तर दुसरी काठी देशमुख वाड्यापासून ते गावचे देशमुख होते त्यांच्या वाड्यातून निघते. अशा सर्व साती काठ्याच्या प्रत्येक एक एक विशिष्ट जात जमातीच्या माध्यमातून मातंग समाज असेल, तेली समाज असेल, लिंगायत समाज असेल, अशा सर्वांच्या प्रतीक म्हणजे सोलापुरात जे काही त्या नऊशे वर्षापूर्वी वास्तव्यात होते त्या सर्व समाज माध्यमांचा एक प्रतीक म्हणून हा नंदीध्वज त्या ठिकाणी यात्रेला घेऊन जात असतात.
नंदीध्वजाचं प्रात्यक्षिक दाखवताना विद्यार्थी अचंबित होऊन पाहत राहिले. प्रारंभी सरस्वती देवी प्रतिमेचं पूजन करून मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. प्रास्ताविक अध्यक्षा ममता मुदगोंडी यांनी केलं. फाउंडेशनचे उपाध्यक्ष नागेश सरगम यांनी श्री सिद्धरामेश्वरांची गड्डा यात्रा, धार्मिक कार्यक्रम व नंदीध्वज बाबत उपस्थितांना माहिती विशद केली. आभार मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू यांनी मांडलं. नितीन दनाने यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलंय. फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर कोंडा यांच्या पुढाकारातून नंदीध्वजाचं प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आलाय. यावेळी विद्यार्थी व पालकांची संख्या लक्षणीय होती.
पद्मशाली सखी संघम आणि श्री मार्कंडेय सोशल फाउंडेशनच्या वतीनं नंदीध्वज तयार करण्याचा प्रशिक्षण कार्यक्रमावेळी सरस्वती देवीच्या पूजन प्रसंगी ममता मुदगुंडी, जमुना इंदापुरे, ममता तलकोकुल, उषा हंसाटे, जयश्री चौगुले, मुख्याध्यापिका अंबुबाई पोतू, फाउंडेशनचे नागेश सरगम, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी, श्रीनिवास पोटावती, वैकुंठम जडल, मुख्याध्यापक प्राचप्पा मिराकोर, विजयकुमार चौगुले, नितीन दणाने आदी मान्यवर उपस्थित होते.
वेद ब्रह्मश्री याज्ञिकी पुरोहित रत्न ऋत्विज वैदिक शास्त्र संपन्न पुरस्कार विभूषित पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू संचलित वेदश्रुती धार्मिक अनुष्ठान केंद्र. सर्व प्रकारचे धार्मिक कार्य शास्त्रशुद्धपणे पौरोहित्य करण्याकरिता आजच संपर्क साधा. मंत्र, तंत्र, यंत्रशास्त्र, दश महाविद्या, देवता, तंत्र देवता उपासना द्वारा सर्व संकटावर दैवी उपाय, राशीरत्न, नवग्रह उपासना, राशीनुसार देवी स्तोत्र, नक्षत्रावरून विशेष दैवी वृक्ष वनस्पती उपासना, बीज मंत्र, उद्धारक मंत्र, उपासक मंत्र द्वारा सर्व पीडा बाधावर दैवी उपाय व मार्गदर्शन, रुद्राक्ष धारण पद्धती, विद्यार्थ्यांना विद्या, बुद्धी, मेधा, प्रज्ञा, कीर्ती, यशप्राप्तीसाठी सरस्वती आराधना व उपयुक्त मार्गदर्शन, अखंडित महालक्ष्मी कृपा, लक्ष्मी स्थिर प्राप्ती, व्यापार वृद्धीकरिता अनुष्ठान पद्धती उपाय, वास्तुसंख्या, ज्योतिषशास्त्र, मंत्र, ध्यान, उपासना, व्रतशास्त्र, अनुष्ठानशास्त्र, शुभकामना शास्त्र द्वारा मार्गदर्शन, गृहक्लेश, शत्रुपीडा, कलह निवारणार्थ विशेष उपासना, शरीर पीडा निवारणार्थ आरोग्य संपन्नतेसाठी आराधना, सर्व कार्यसिद्धीकरिता मंत्र अनुष्ठान सेवा, विवाह, गृहारंभ, वास्तुशांती, भूमिपूजन, नवग्रह पूजन, जनन शांती, उदक शांती, होम हवन, यज्ञयाग, जपानुष्ठान इत्यादी करण्यात येईल. वास्तुदोषावर विना तोडफोड दैवी मंत्र उपाय. पौरोहित्य क्षेत्रातील पाचवी पिढी. संपर्क पंडित वेणुगोपाल श्रीनिवास जिल्हा पंतलू, जिल्हा पंतलू निवास, अठराशे एकोणसाठ, दत्तनगर, श्री मार्कंडेय रुग्णालय मागे, न्यू पाचापेठ, सोलापूर. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस एकशे चाळीस नऊशे नव्याण्णव.